नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे लोणी मार्केट येथे. तर चला आज बघूया आजचं लोणी मार्केट. तर शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आज आपण आलो आहे लोणी मार्केट येथे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई सरासरी पंचवीस ते तीस प्लसमधील आहे. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करा करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे गाई खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, मंगळवार व बुधवार दोन दिवस मार्केट असतं. मेन मार्केट हे सकाळी बुधवारी सात वाजल्यापासून चालू होतं. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला अशा टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे तुम्हाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये दहा लिटरपासून तर तीस लिटरपर्यंत सर्व क्वालिटीमध्ये माल बघण्यासाठी भेटेल सडाच्या व अंगाच्या बोलीत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कालचा मार्केटमध्ये एकदम खात्रीशीर व योग्य दरात लोणी मार्केट झालेला आहे. जे कोणी गाय खरेदीसाठी शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एकदम योग्य दरात व खात्रीशीर कालचं लोणी मार्केट झालेलं आहे. जे कोणाला गाई खरेदी करायची असेल त्यांनी संपर्क करू शकता. टॉप क्वालिटीमध्येच माल भेटणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई पंधरा लिटर, सतरा लिटर, अठरा लिटर, वीस लिटर, बावीस लिटर, चोवीस लिटर, सव्वीस लिटर, सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत आपल्याकडे तुम्हाला क्वालिटीमध्ये माल बघण्यासाठी भेटेल. ज्युपिटर सेमेनमध्ये ए बी एस सर्व क्वालिटीमध्ये माल बघण्यासाठी भेटेल आपल्याकडे. तुम्हाला खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या व व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लोणी मार्केटचे बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत सर्व पावतीवर लिहून भेटणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई ताज्या वेलेल्या आहे, दुसऱ्या दुसऱ्या वेतालाच आहे. <clears throat> यांची दूध देण्याची क्षमता सरासरी बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. एक शिंगडे आहे व एक वंडे आहे. दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. ताज्या वेलेल्या गाई आहे. शेतकरी मित्रांनो, गाई खरेदी करण्यासाठी संपर्क करू शकता व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर.
योग्य दरात क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. नाद करते काय, एक वेळा लोणी मार्केट येथे गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. नाद करते काय. व्हिडिओमधील दोन्ही गाई ए बी एस ओ ज्युपिटर सिमेंटच्या आहे. यांची दूध देण्याची क्षमता पहिल्याच वेताला दोन्ही गाई दोन व चार दाताला असून यांची दूध देण्याची क्षमता सरासरी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.